हॅलो नमस्कार, तर मी विशाल कांबळे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे सगळी पूर्वतयारी चालू झाली. ही जी तयारी आहे ती कशासाठी, म्हणजेच तुम्ही जर इकडे बघितलात तर आज आपल्या रत्ननगरीत ते म्हणजेच रत्नागिरीमध्ये लाल मातीच्या कुस्तीची महादंगल होणार आहे. तर यासाठीची ही सर्व पूर्वतयारी चालू आहे. तर काही क्षणाचा कालावधी आहे, त्याच्यानंतरच लगेचच आपल्याला इथे ही महादंगल पाहायला मिळणार आहे.
कुंभी कासारीचा पैलवान शाबास. सलामीलाच पठाण लागला. बापरे बाप, गरज आहे ती टाळ्यांची आहे. बलदंड ताकद आहे. ताबा घेतला जय जाधवनं. शाबास. उद्या सायंकाळी अखंड महाराष्ट्रानं ज्याच्यावर प्रेम केलं तो सिकंदर शेख Maharashtra kesari आणि हरियाणा केसरी भारत केसरी भोला शेख अशी नंबर एक ला कुस्ती होईल. माऊली जमदाडे नंबर दोन ला कुस्ती होणार आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जय जाधव शवाकडे पैलवान विजय. अभिनंदन, धन्यवाद. इतिहास घडणार. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. उद्या बघा सावंत साहेबांनी काय उद्दिष्टाने केलंय ते एका एकाला आता पटलं असं. सांगून कोण करत नाही हो, बघायला लागतंय. जगाच्या मार्केटला चाललंय काय. सुंदर छडी.
डोळ्याचं पारण पापणी मिटवू नका. एका क्षणात निकाली कुस्ती होती की जणू काय कैलासवासी कोल्हापूरचा युवराज पाटील पैलवान जसा गोरा गोमटा देखना पैलवान तसा हा कब्जा घेतलेला पैलवान आहे. सोन्याचं पाणी ओतलंय का काय? कशाला तुम्हाला धन दौलत लागते? या मैदानामध्ये रत्नागिरीमध्ये अगदी उघडी तिजोरी पहा. कोण तुमचा बँक बॅलन्स बस बस डाव प्रतिडावाला सुरुवात आहे. प्रेक्षकांची पारणं फेडणारी कुस्ती या मैदानात आहे. शाबास. अगदी डाव प्रतिडाव सुरू आहेत. एकमेकाची ताकद आजमावण्याची पवरा. शाबास. पंचाचा निर्णय अंतिम आहे. ह्या झालेल्या कुस्तीमध्ये अगदी
अरे वा, सोहेल शेख विजय झाला. सोहेल शेख, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वा रे वा, लढले होते, नंतर घुटण्यावर मारलं. बापरे बाप, वा रे वा, समोर आखरी लावली आणि विजय झाला सागर काळेबा. शाबास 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 शाबास. वाढवा डावा. सर्वांना उत्सुकता आहे ती सिकंदर शेखची. माऊली जमदाडे शड्डू काय घुमतोय आवाज ऐका उद्या, खास करून संध्याकाळी घरात गेला की माऊली जमदाडे नाव टाकून बघा. शड्डू वाजून आत आला की पैसे फिटले. आपलीच गाडी आपलीच माडी आपलीच बायकोची गोल गोल चाल. आता बंद करा. माझ्या घरात एखादं असलं तयार करायचं, मला काही करायला लागू दे, पण पोरग कोणाचं आहे म्हटलं तर पैसे फिटले. शाबास, अतिशय चांगली गोष्टी. दोघंही संधीचं सोनं करणारी पोरं आहे. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातलं विचार निघायला लागलं. केला तर चालेल का? केला तर पक्क करावं लागणार आहे. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों कमाओ. केल्यानं होतंय, आधी केलं पाहिजे. चांगला डाव लागला तर खिशात हात जातोय, करणारा पाहिजे. शाबास, डोक्याला डोकं लागलं. शाबास, डाव करा पैलवान, प्रतिडाव करा. अनेकांचं लक्ष आपल्याकडे लागलंय. कुस्ती करा, रिस्क घेतल्याशिवाय काम होत नाही.
नक्कीच व्यासपीठावरती अजून एक मोठं व्यक्तिमत्व आमच्यावर जोडले जात आहेत. Welcome sir, आपलं सहर्ष स्वागत आहे या महादंगल स्पर्धेमध्ये. आपल्या येण्याने चार चांद या स्पर्धेला लागलेले आहेत आणि नक्कीच असे मोठमोठे व्यक्तिमत्व आमच्यावर जोडले जातील. रत्ननगरीमध्ये पहिल्यांदाच आपल्याला ही भव्य दिव्य या ठिकाणी स्पर्धा पाहायला मिळते, ज्याच्यासाठी सर्व प्रेक्षक आतुरलेत. तो सिकंदर शेख थोड्याच वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नक्कीच सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत असेल.
यातल्या चार लोकांनी जर मनावर घेऊन पोराची तब्येत चांगली केली तर लाखो रुपये खर्च केलेल्याचं सोनं झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
चार पैलवान जरी तयार झाले तरी बास आहे. हात उघरायला नाही बरं का, किमान उघरलेला हात वरच्यावर थांबवायला तरी एखाद्या मनगटात
शदाब हजारी राणा देशमुख, शदाब हजार राणा देशमुख तयार राहा.
तयार करा. अतिशय चांगली गोष्ट आहे. उद्या महिला कुस्ती होणार आहे, आपल्याला पाहायला मिळते. अतिशय चांगल्या कुस्त्या उद्या. सवाल एक चेकची पकड घेण्याचा प्रयत्न पण धुडकावला. कुस्ती अतिशय चांगली चाललेली आहे. मंथन पाटीलनं ताबा घेतलेला आहे श्रीपाद भोसले वरती. शबास, वा रे वा, अरे वा, समोर आखरी लावली आणि विजय झाला सागर काळेवा. शाबास शाबास शाबास.